विटा येथील लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श संकुलामार्फत घेण्यात आलेल्या इंटर्नशिप ड्राईव्हमधून पाच विद्यार्थ्यांची डीएक्सआरएडी सांगली या कंपनीमध्ये त्यांनी दाखवलेल्या इंटर्नशिप दरम्यानच्या कौशल्यानुसार त्याच कंपनीमध्ये नियमित करण्यात आले. निवड झालेले विद्यार्थी सूरज आप्पा बनसोडे, हर्षदा हणमंत पाटील, सक्षम भगवंत भोरे, प्रेमकुमार अर्जुन पवार आणि उमेश मोहन जाधव अशी आहेत. तसेच कोल्हापूर येथे घेण्यात आलेल्या टी कॉग्निशन या कंपनीच्या कॅम्पस ड्राईव्हमध्ये आदर्श विद्यालयाच्या कम्प्युटर सायन्सचा विद्यार्थी आदर्श जाधव हा सिलेक्ट झाला. दोन्हीही सॉफ्टवेअर कंपन्या सॉफ्टवेअर सोल्युशन आणि डेव्हलपमेंटमध्ये कार्यरत आहेत. शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षामध्ये विद्यार्थ्यांच्या प्लेसमेंटची सुरुवात मुलांना सॉफ्टवेअर कंपनीमध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून झाली आहे. विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षामध्ये असताना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्याने संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे व महाविद्यालयाचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी महाविद्यालयाचे कौतुक करताना महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग यांनी यापुढेही आदर्श शैक्षणिक संकुलामार्फत उत्कृष्ट शिक्षणाबरोबरच नोकरीही आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी आशा व्यक्त केली. यापुढेही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये आदर्शचे विद्यार्थी कार्यरत असावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक पी. टी. पाटील सर यांनीही शुभेच्छा दिल्या. आदर्श इन्स्टिट्यूट ग्रुपच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, फायनान्स डायरेक्टर रविराज सूर्यवंशी यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. प्राचार्य डॉक्टर PS Patil, registrar Ajitsinh Chavan, training व प्लेसमेंट विभाग प्रमुख प्राध्यापक NM Patil, विभाग प्रमुख प्राध्यापक AA Vankudre, प्राध्यापक PT Shitole, प्राध्यापक TK Jadhav यांनीही या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये मोलाचे योगदान दिले. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.